एक तुफानी विनोदी वगनाट्य सादर करत आहोत. सूरचक्र, सूरचक्र, सूरचक्र.
अरे ये राम्या, तू राम्या आहेस? अरे ये राम्या,
सोम्या सोम्या सोम्या,
अरे म्या तुला हाक मारून माझा घसा बसत आला.
तुला घसा आहे कुठं बसायला?
अरे तुला उशीर का झाला सांग मला.
अरे काय सांगू तुला, अरे राष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळला, आबासाहेबांचा खून झाला.
काय ते सांग. हा हा,
अमर राजा आबासाहेब, आबासाहेब, आबासाहेब. अरे बोंबलून बोंबलून सारं राष्ट्र डोक्यावर घेतलं.
अरे ते मला माहित आहे.
हा मग अरे पुढं काय झालं म्हणजे काय, राजे साहेबांचा खून झाला आणि नुसती राष्ट्रामध्ये वशाली मारायला लागली.
अरे पुढं काय झालं सांग. हा,
राजसेवक,
राजे बसा त्या सिंहासनावर.
बसायला वेळ नाही मला.
मग चालायला का?
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला.
हा,
तुमच्या सुरसेन राजासारखी रक्त मरतील. राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला?
राजे, आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते.
शबास राजसेवक. परंतु राजसेवक, राजकुमार अमरकोट आहे.
हो, अमर साहेबांचं काय विचारता, राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानावर पडली आणि अमर राजेंनी सारं राष्ट्र डोक्यावर घेतलं. अहो वेड्या दिवाळीसारखे झाले.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याच्या जीवावर उठलाय. परंतु मी कदापि होऊ देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथे काय करतोस?
तुम्ही करत अत्याचाराचा जाब विचारला होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलतोय ह्याचे भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त हात मारा, परंतु सावकाश.
सूर्यवर्मा, सूर्यवर्मा, केवळ तू ह्या राज्यात मंत्री आहेस म्हणून सर्व काही सहन करतो आम्ही, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
तर मग वेळ कशाला, व्हायचं सर.
सूर्यवर्मा, तू मला माझ्या तारणीला हात घालायला लावलाय, जर हो युद्धास तयार.
चला तर. एक वाट नाही तर तुझं शिर धडाच्या अलग केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
येतो आम्ही.
रामखोर, रामखोराणो, अरे तुमच्या समोर तो माझ्यावर वार करतो आणि काय बघत बसला, काय बघत बसला तू, काय बघत बसला हरामखोरा? अरे तुम्ही का नाही त्याच्यावर वार केलं, वार केलं?
वार केला, वार केला, कुठचा वार केला? सोमवार केला, मंगळवार केला, बुधवार केला का गुरुवार केला, नुसता वार केला वार केला.
हरामखोर. अरे या सूर्यवर्माने भर दरबारात माझ्यावर वार केला हरामखोर, आणि तू बघत बसलास.
ओ राजे,
अरे पण लक्षात ठेवा,
ही हातात आणली होती काय फुकणी आणली होती?
पण लक्षात ठेवा, हा विषारी साप आहे, विषारी साप.
हा म्हणे विषारी साप आहे, पण या सापाला शेपटा कुठे आहे?
काय म्हणाला?
तुम्हीच म्हणता शेपटा काढून हातात घेऊन फिरताय तुम्ही.
हा विषारी साप एक ना एक दिवस तरी दंश केल्याविना कदापि राहणार नाही.
अरे
वाचवा मला, वाचवा. आधी मला कुठे लपवा, तो मला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
बकासुराच्या सगळ्या माली हिनं वाटल्या बांधा नाही वाटत. हो गो, पण बाय तुला लपवायला काय तू सिम कार्ड आहे, मेमरी कार्ड आहे, पॅन कार्ड आहे का मोबाईल आहे घातला आणि कोंबला खिशिया?
तो बघा आला, तो बघा आला.
अरे ये कुठे तिथं
बाजूला व्हा नाही तर.
कंच्या गावचं पाहुणा?
शाहिस्ते खान की अफजल खान की उजगावातल्या कांचनेवाडीतल्या गटरातली खान?
ए, इथे एक मुलगी आली आहे काय?
मुलगी इथं नाही.
मुर्गी मुर्गी बाबा, ही तर तुला म्हटलंच नाही, एखादी कोंबडीची शीट उबलून खायला तरी भेटायची नाही. मुर्गी तिकडे संगमेश्वरला बाजारात जायला लागतो.
अरे मुलगी म्हणजे पोरगी, पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय.
पोरगी म्हणजे बाया होय.
होय.
अरे घुसली तर घुसली, तुझ्या बापसाचं काय जातंय?
हा विजय, यांना मारू नकोस.
बाई फार आलं म्हणून
अरे आलोच म्हणून नाही तर वरनं कापून काढला नव्हता, पण मी खाली जिवंत होतो.
चल का पोरी?
मार त्या पोरीच्या.
ह्या पोरींवर काय उदस आले काय माहिती. हो मला ग्राईप वॉटरचं डबल डोस झाले लहानपणी, म्हणून मी कसा आहे बघा. ह्यात तर 3 डोस एक्स्ट्रा झाले म्हणून तो कसा फुगलाय बघा. आणि गेली ती एखाद्या वाऱ्याला पण कावायचं नाही, अशाला पळून गेली. आपण पण जाऊया चल.
ते पा माझे आबा, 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 एवढ्या दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? तर मग तुम्ही तरी का गेलात? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली. तेव्हापासून तुम्ही मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं आबा. आणि आता आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला मला एकट्याला पोरक करून निघून गेला आबा. एखाद्या एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगीसारखं मरण यावं नाही.
राजे, ए बाळ अमर,
हा आवाज माझ्या आबांचा आवाज. आबा कुठे आहात तुम्ही?
थांब थांब अमर, तिथेच थांब. पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग आबा इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला
मग मग सांगा आबा.
अमर, अमर बेटा माझा खून करण्यात आला.
आबा आबा ते मला माहित आहे, ते हरामखोर डाकूने तुमचा खून केला. आबा आबा असे असायला झाले तर
वेडा आहेस तू अमर. अरे खूप वादळ आले या राष्ट्रावरती. आज सर्व काही तुला कथन करायचं असं ठरवून आलो, पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. आबा नाही आबा, आबा
आता मी अमर, आता अमर.
आबा आबा मला त्याचं नाव तरी सांगा आबा.
गप रडा, गप रडा.
अरे श्याम्या, अरे राम्या, माझे आबा आले ते मला भेटण्यासाठी.
हा
राजे, असा वेडेपणा करू नका. आबासाहेब कधी स्वर्गवासी झाले आणि स्वर्गवासी झालेला माणूस हा कधीच परत येत नाही. राजे, हा हट्ट सोडा, राष्ट्राकडे लक्ष द्या. हे राष्ट्र उद्ध्वस्त होत चाललं आहे. असा वेडेपणा करू नका.
नाही नाही. अरे श्याम्या, अरे राम्या, तुला आठवतंय काय मला झोपताना गाणार आहे गीत?
हा अरे ये
मी दुःखाच्या गोष्टी बोलतो, हा म्हणतो तुला आठवतं का रे अंगाई गीत?
ए, तुला आठवतंय का?
अरे मीच म्हणायचो, अरे ह्याला अंगाई गीत मीच म्हणायचो.
म्हणजे
अरे बाबा, तेव्हा पॅम्पर पिंपर्स काय नव्हते. 5-6 वेळेला 15 वेळेला माझी मांडी धुवून काढायला लागायची रे. हा वासाला लय घाणेरडा होता देवा.
श्याम्या काय बोलत आहे तो? राम्या तुला अंगाई गीत येते?
हो हो, अंगाईत मला येते म्हणजे काय हो? मी तुमच्या लहानपणी तुमचं संगोपन बाळपण मीच केलं.
राम्या
हा
ओ तुमचं संगोपन बाळपण मीच केलं म्हणून पुढचं जीवन तुमचं वाया गेलं.
लहानाचा मोठा तुम्हाला त्यानंच केला.
काय
लहानाचा मोठा तुम्हाला त्यानंच केला.
म्हणजे तुला माझे बालपण माहित आहे?
आता मला नाही आठवणार ना ते खोड्याला आठवणार.
म्हणजे नक्कीच राम्या श्यामाला अंगाई गीत येत असेल.
हा येणार आहे, येणार आहे. हा येतोय काय बघ.
श्याम्या जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला माझा आता आबासाहेबांच्या अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली आहे.
हो नाही ओ राजे, अंगाई गीत लहान मुलांना ऐकवतात. आता तुम्ही मोठे झालात, मोठ्यांना कधी अंगाई गीत ऐकवतात का?
नाही राम्या, माझ्या आबासाहेबांच्या अंगाई गीत मला ऐकायची इच्छा झाली.
नाही नाही, हे कदापि शक्य नाही.
श्याम्या राम्याला सांग मला माझ्या आबासाहेबांच्या अंगाई गीत ऐकायचंय, ऐकायचंय.
नाही जमणार, अजिबात जमणार नाही. नाही ओ राजे, अंगाई गीत ऐकावे पण एका अटीवर. आतापासून आबासाहेबांचं नाव घ्यायचं नाही हे मान्य असेल तर अंगाई गीत ऐकवलं जाईल.
ठीक आहे, चालेल श्याम्या, ठीक आहे.
ऐकव ना? हो ठीक. पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पार पातळ हळदाला जबाला जो.
वा वा वा. आय, कुठे तो हराम.
तुम्हाला झालं काय राजे? मी काय बोललो?
काय म्हणाला?
मी बोललो चौथ्या दिवशी बाला जगू लागला जो बाला जो हरी जो, तुम्हाला ऐकवायला ते हगू लाग.
राम्या,
ए अरे काय झालं तरी काय तुम्हाला? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालंय?
काका साहेब काय सांगू आणि कसे सांगू, समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
काय काय का रे? काय
आज किती माझ्या येणार डोकऱ्या कायाला भेटणार, आज किती माझ्या येणार डोकऱ्या काय. सारखं सारखं दांडकलं होतं, एक पिचकू पण नाही दाखवणार.
काय रे, कुठे गेला होतास कुठे तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो, मला म्हणाले बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे,
काय? हा
मग जरा एक दिवस थांबून कबड्डी खेळून जायचं ना.
परंतु या देवाचा शेवट असा होईल असं मला वाटलंच नव्हतं. <laughs>
ए ह्याला काय वेळ बीड लागलाय की काय?
वेळ बीड काय लागलेलं नाही, त्यांना कोलगेट वाल्यांचा पैसा पोटभर खाल्लेला आहे म्हणून दातांची ऍड करतोय. <laughs>
ए ह्याला वैद्यांना दाखवा, ह्याला वेळ लागलाय.
बाबा तुझ्या पाया पडतो रे, तुझ्या अगदी असा दंडवत प्रणाम घालतो, त्या वैद्याचं नाव काढू नका.
का
हो त्या वैद्याने लय मोठा प्रॉब्लेम केला. परवा रात्री 2 वाजता मला उठवलं, सांगितलं तर वैद्याकडे जा, वैद्याकडे जा. हो माझी इच्छा नसताना मी वैद्याकडे गेलो.
मग दे ना त्याला वेळेत.
वैद्याने 3 प्रकारच्या गोळ्या दिल्या. त्या काय मला भुकाला खाल्ल्यात नाही, त्यालाच दिल्या. आजारी कोण तो, मी खाणाऱ्या गोळ्या. ओ सकाळी पांढरी दिली, पांढरी सकाळी दिली ना, एकदा जायचं तिथं दोनदा जायला लागला.
सकाळी पांढरी दिली,
सकाळी पांढरी दिली, जरा तब्येत बिघडली, म्हटलं जरा पांढरीच्या वरची जरा दुसरी व्हाईट देऊन बघूया, म्हणून दुपारी व्हाईट दिली, दोनदा जायचं तिथं चारदा जायला लागला.
हा
प्रॉब्लेम झाला हो, कोट्यात हलका झाला ना आतमधला. म्हणून काय केलं, पांढरी दिली, त्याच्यानंतर कुठची दिली, व्हाईट दिली, आणि रात्री लगेच सफेद देऊन टाकली.
वाईट दिली.
सकाळी पांढरी दिली, दुपारी आणि संध्याकाळी
पांढरी, व्हाईट, सफेद, एकच गोळी होती ती.
पोरा एकच गोळी होती.
श्याम्या श्याम्या, हे काय वाजले?
हो त्याला सुचले आमची तू गप्प.
राम्या,
ए ह्याला वैद्यांकडे न्या, ह्याच्यावर औषध उपचार चालू करा, घेऊन
हा
ठीक आहे ठीक आहे.
जावा ह्याला. राम्या अरे तू तर वेडा झालास की काय? तू वेडा नाही, वेड पांघरून पेडगावला जायला निघालायस. काय करणार? चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही? लाज कशी वाटत नाही तुला काहीच नाही म्हणायला? अगं तुला ह्या राजवाड्यात कशासाठी आणले माहित आहे ना? अमर वेडाच झाला पाहिजे. अमरला वेडा बनव. अगं अमर एकदा वेडा झाला की हे
चंदना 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 चंदना, वेडे झाले राजे तुझ्यासाठी, कधी येशील राजेच्या भेटी, पाहणं तुला ग जीव राजांचा लागून आता.
चंदना, अमरला वेडा बनव. एकदा अमर वेडा होऊ दे, हे राज्य आपले झाले म्हणून समज. अमरला वेडा बनव.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण? अमरराजे?
चंदना, हो मी अमर.
तुम्ही किती शूर आहात, वीर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना,
काय तुला त्यानं चुकीची माहिती सांगितलं? हा लांडग्यातल्या कल्पातला वाघ नाही, घरातला बोका आहे, बोका.
राम्या काय म्हणत आहे तो?
तो म्हणतो त्याला विचारा.
श्याम्या, आता राजवाड्यामध्ये कोणी बोलवतो तुम्हाला?
ओ ओ पोऱ्या पोऱ्या, पण नशीब काढलं तुला.
श्याम्या! चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
चंदना, चंदना, जर तू माझ्या आबांच्या प्रेमाला तडा जाऊ देणार असेल तर चालते होय इथून.
जाऊ?
थांब चंदना, तू मला हवी आहेस. चंदना, अगं आई स्वर्गवासी झाली तेव्हापासून आबासाहेबांनी मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं ग. चंदना, आता आबासाहेब स्वर्गवासी जाऊन एक वर्ष झालं, तेव्हापासून या राजवाड्यामध्ये किंवा फेरफटका मारण्याची वेळही आली नाही. चंदना, असेच असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि एक फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा, चंदना तर लगेचच कामाला लागली. राम्या, राम्या, ए
तुझा माझी व भरोसा नाही ना? राजांची दाढी तुझी गोल गोल, कामापुरतं तेवढं गोड गोड.
राम्या, ए, माझी स्थिती अगदी बेचैन झाली.
मी लुसलोय, मी लुसलो म्हणजे लुसलो,
काय करू हेच काय कळत नाही.
ए त्याचा आधी रुसवा काढा.
मी लुसलो म्हणजे लुसलो, मी लुसलो म्हणजे लुसलो लुसलो.
ए, माझी स्थिती बेचैन झाली, काय करू?
हा. ए, मी राजांसाठी एक पाखरू आणून ठेवलंय.
माझ्यासाठी पाखरू?
पाखरू टिटीवरी आणणार असं, टिटीवरी पाखरू बिकरू आणत नाही. पाखरू बिकरू आणत नाही. पण ऐका ना, होय मला समजलं, मला तुम्ही काय बोलत नाही, मी काय समजायचं? पण टिटी टिटी कळलं पाहिजे ना.
हरामखोर, तू माझ्यासाठी पाखरू आणलंय?
हा, तुमच्यासाठीच आणलंय.
माझ्यासाठी पाखरू दुसरे तिसरे कोणी नको, त्या सूर्यवर्माची बहीण आण.
हा. अहो त्या वाघाची, अहो त्या वाघाची.
काय माझ्या समोर वाघ म्हणायचं नाही माझ्या समोर त्याला. त्या
राजांसमोर वाघ म्हणतोस, इज्जत काढतोस राजांची. राजांसमोर वाघ म्हणतोस,
अहो म्हणायचं
ए नाही म्हणायचा
वाघ म्हणायचा नसतो. आणि तुमच्या समोर वाघ, वाघासमोर वाघ, वाघासमोर वाघ कधीच म्हणायचं नसतं. तुम्ही वाघ म्हणत असाल स्वतःला, गैरसमज आहे. काय असं मी म्हणणारच नाही तुम्हाला. बरं वाघ कसा म्हणतो? अरे बिबट्या म्हण, टायगर म्हण.
वाघ नाही. ए, त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर आणायची.
वाघ गुहेत गेला बाबा.
सूर्यवर्माची बहीण आणायला काही इनाम घेशील?
त्यातल्या 100 मोहरा घेईन, 100 मोहरा.
100 मोहरा? एवढ्या मोहरांचा हा काय करणार?
आता ती जागा रिकामी झाली ना, तिकडे जाणार, हिजडा इकडे वाजा, त्या 100 मोरा लावणार आणि हिजडा मोरवून नाचणार तिथं. असं
अरे तसं नाही, माझी फॅमिली केवढी मोठी आहे.
एवढी
माझी मा, मी, माझी बायको, तिचा नवरा, त्याची बायको, बायकोची पोर आणि पोरांचा बापूस.
तुझ्या फॅमिलीत कोण कोण आहे? हा,
बे के बे बेदुन 14 बेत्री कटरा बेचोक 16 आणि बेपंचवीस.
ए अरे पाडा का हरियाणा.
कोणत्या शाळेत गेला होता हरामखोरा? ए, तुझ्या फॅमिलीत कोण कोण आहे
मी, माझी बायको, तिचा नवरा, त्याची बायको, बायकोची पोर आणि पोरांचा बापूस.
आणि तू कोण आहेस?
आयशीचा घो.
हरामखोर, काय म्हणाला?
पोरांच्या पोरांच्या.
पोरांच्या आयुष्याला पोरांच्या आयुष्याला गौतो काय म्हणे तुमच्या आई असं नाही म्हणणार तो.
काय सुद्धा घो म्हणाला. ए, सूर्यवर्माची बहीण आणायला तू काय इनाम घेशील?
मला काय नको, तुमच्या कृपेनं पैसा अडका परवा दिली ती 2 प्रथमेश कानसरीकर चिरी अडका भरपूर आहेत आपल्याकडे. ओ तुमच्या कृपेनं की नाही सगळं धन दौलत पैसा अडका भरलेला आहे. परवा 2 दिवस सुट्टीला पाठवला, घरी गेलो, बायकोनं घर लखलं काय चकचकाट करून ठेवलेलं, अख्खं घर पालटं घटलं, काय बायको कुठं दिसेना, बायको कुठं दिसेना. मागितलं म्हटलं माये बिरी जात नाही, प्रेमात आलेल्या बायका माये बिरी जास्त दिवस राहत नाही.
माहेरी गेली असेल, माहेरी.
हा तर म्हटलं बायको कुठं गेली, बघितलं तर हा भांड्यांचा खटरा काढलेला, भांड्यांचा खटरा काढलेला. बायको भांडी घासत होती, कशाने घासत होती?
कशा तुला नारळाच्या गोण्या हव्यात?
नारळाच्या केसरानं घासत होती. नको नको भावा, एक दिली तर 25 काढून दाखवशील दिल्या दिल्या म्हणून. मला काही नारळ बिरल नको, देणार असाल आणि कधी काढून दाखवणार नसाल तर एक 10 रुपयाचा भांडी घासायचा कात्या तेवढा द्या.
अरे हे राम्या, हा ने सगळा काट्याचा आहे.
तो कात्या नाही, तो तुझ्या आणि माझ्या 5वीला 7वीच्या बाजूला पुजलेला तात्या आहे तो.
ए जा, सूर्यवर्माची बहीण आण तू.
आणतो आता.
हरामखोरा काय म्हणाला?
काय म्हण
तात्या हरामखोर, सूर्यवर्माची बहीण आण सांगितले, त्यावेळी 100 मोहरा मागितल्या आणि हरामखोरा वाघ म्हणतो.
म्हणतो काय
व 200 द्या, 200 द्या, 200 मोडा.
काय लागतंय? मागून घे, लागतोय ना? मार हरामखोर. वाघ म्हणजे पुन्हा पुन्हा वाघ म्हणजे पुन्हा वाघ. ए
अगं बाय, त्या चढावलाय. अरे राम्या, तिला खाली उतर. अगं बाय, त्याची कमर मोडल. आणली बिनली आहे की काय?
कॉन्फिडंट
अरे हे राम्या, तिला खाली उतर.
ओ अरे बाबा खाली कशी उतरल? घेऊन गेलो आयशी बापसाकडे, ते पाठवत नव्हती. म्हणाले बाबा नेतोच तशी पोरीला परत आण. त्या पोरीचा पण चेपा बसला तर डायरेक्ट खंबर उडी मारलं माझ्या. कधी बाबा खंबरव मी नाही कधी कसले वस्तू घेतलेली, आणि वस्तू घेतली ती घेतली, वस्तू पण लय मौल्यवान भेटली.
राम्या उतर तिला, उतर
ओ तुला उचलाच आहे ना उचलाच. मम्मीने काय सांगितलं? दाढीवाला आणि मोठा केसवाला दिसला, मग तो कोण असतो? बुवा जायचं तर बुवा जायचं, बुवा नाही जायचं ना नाही.
राम्या उतर.
ओ उचलू तुला उचलाच आहे जरा लाका लाकानी चालशील. मी दमलो का नाही, दमलो का नाही? मी शान आहे बाबू माझं. मी दमलो का नाही, दमलो का नाही, खरोखर दमलो का नाही?
तू चान्स मार.
शान आहे बाबू माझं. 2 चान्स भेटले. I I I
ए तू तर कामातच आहेस, कामात आहेस.
काय खरं कर ना, आहे की नाही मी कामाचा? ठीक आहे ठीक आहे.
ए तुझं इनाम पाठच्या गेटवर आहे, जा.
काय माझं विमान म्हणतात पाचच्या एअरपोर्टवर उभं केलंय. पाचच्या तर पाचच्या, आपल्याला काय विमान भेटलं पाच झालं.
राम्या पुढच्या गेटवर.
ओ ओ पाचच्या एअरपोर्ट वरती फॅन कुठच्या कंपनीचा बसवलाय सांगा मला. काय नुसतं वारं नुसतं येतंय तर येतंय, नुसतं काय वारं येतंय.
काय ग बबली, तूच काय त्या सूर्य आलमाची बहीण?
होय, मीच त्या वाघाची बहीण.
ए माझ्या समोर वाघ मानायचं नाही त्या हरामखोराला. समजावून सांग तुझ्या भावाला. हरामखोराने भाव.
ए ते नंतर आधी घ्या चाय छाय छाय छाय.
छाय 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 छाय.
ए आधी घ्या छाय छाय छाय. ए आधी घ्या छाय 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 छाय.
संगमेश्वर रेल्वे स्टेशनवर आला वाटतं या.
राम्या हे काय चाललंय तुझं?
ओ केम्ब्रिजच्या
काय
केम्ब्रिज केम्ब्रिजच्या
चल हरामखोर पाठच्या गेटवर. हरामखोर.
कुसकुऱ्याचा लाडू घेऊन येतो.
काय ग बबली, अगं समजावून सांग तुझ्या भावाला, हरामखोराने भर दरबारात माझ्यावर वार केलाय. चल चल बबली, चल माझ्या बरोबर. हरामखोराने माझ्यावर केलेल्या वाराचा मला बदला घ्यायचा आहे. चल बबली, चल बबली, चल चल. वा शब्बास, मित्र असावा तर असा, अगदी वेळेतच आलास, नाहीतर या हरामखोराने आज मला जिवंतच ठेवला नसता. आपल्या मार्गात आता एकच राहिलाय, तो म्हणजे अमर. आज अमरचा शेवट करू. चल.
चला तर.
थांबा हरामखोरांनो, मागे फिरा, नाहीतर आता हात बांगड्या भरा जड्यांनो.
ये पोरा, या क्षणाची तर मी वाट पाहत होतो. ये पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाशी मोक्षील.
काय म्हणे, आगीपासून दूर राहा नाहीतर प्राणाशी मुकशील. अरे हरामखोरा, तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चाला तुझी शमशेर.
अरे मग वेळ कशाला?
माझ्या मार्गातून बाजूला हो.
थांब थांब अमर, थांब. अमर, तू कोणावर वार करत आहेस?
माते, मी माझ्या खुनाचा बदला हा सुडानेच घेणार.
नाही, वेडा आहेस तू. तू ज्याच्यावरती वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सख्खा आणि मोठा भाऊ आहे.
कोण हा पापी खुनी माझा भाऊ? नाही माते, हे शक्य नाही.
नाही, अरे आठव तुझे ते बाळपण. तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुला जन्म देता क्षणी तुझी आई स्वर्गवासी झाली. अमर साहेबांनी तुला त्या हाताच्या फळाप्रमाणे वाढवले. कशाची ही उणीव भासू दिली नाही तुला. हवे नको ते लाड पुरवले. अमर, हा तर तुझा भाऊ आहे हे ओळखण्यासाठी आता एकच खूण अजरामर आहे. बाकी हे सर्व राष्ट्रातील गोष्टी नष्ट झाल्या आहेत, परंतु तुझ्या अमर साहेबांनी तुम्हा दोघांनाही एका यात्रेच्या ठिकाणी नेलं असताना तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये एक मोत्याची माळ लटकवली आहे. अमर, ओळख तुझ्या भावाला.
कोण?
तुझं राष्ट्र उद्ध्वस्त होत चाललंय अमर. सांभाळ तुझ्या राष्ट्राला अमर, सांभाळ तुझ्या राष्ट्राला.
ये दादा, ये ये.
या!
अरे अमर, विजय, तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहात. अरे आज आकाशवाणी मातेने सर्व काही घटना तुम्हाला सत्य घटना सांगितली. आबासाहेबांचा खून मीच केला माझ्या हाताने, माझ्या भावाचा मीच खून केला. अरे माफ करा मला, मी तुमचा काका आहे, मी तुमचा काका आहे.
अरे हरामखोर काका, तुला माफी नाही, तुझा शेवट तो बघ, मृत्यू काय तुझी वाट बघत आहे काका. आबा, आबा, आबा.
धन्यवाद ऋषीजन हो. गाण गवळण वगनाट्य शांत चित्ताने पाहिलं. आम्ही आमचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. पुन्हा नक्की भेटू, तोपर्यंत नमस्कार.
Good bye, have a nice day.
हा गेलाय.